आणि पहिले ऑपरेशन झालं फळच. आता मुळ्यात नाही खूप आहे.
अरे बरं.
हा, असं लय त्रास म्हणजे.
कुठलची आहे बाई तू?
आम्ही साळव्याचे.
दादा, जय महाराष्ट्र. दादा, काही नाही, एक मुक्ता माखणे म्हणून एक पेशंट आहे आपल्या मतदारसंघातले दादा, मुळ्यात आहे. आपल्याकडे पाठवतो, तेवढं ऑपरेट करून घ्या. आणि ते जे काही असेल दादा, तर ते मला सांगा. हा, उद्या पाठवून देतो सकाळी. चालतंय, ओके. चालतंय. आता उद्या तुम्ही तिथे ऑपरेशन चांगलं आहे तुमचं. उद्या मी पैसे देऊन टाकतो जे काही लागत असतील ते ऑपरेशनचे, तिथे उद्या दाखवा.
मुक्ता सतीश माखणे माझं नाव आहे, गाव आहे साळवा. आम्ही साहेबाकडे गेले, माझा त्रास खूप होता. मग साहेबांनी लगेच आम्हाला हॉस्पिटलमध्ये वाट लावलं. इथं माझं ऑपरेशन सुद्धा झालं. असा मी एकदा आमदार असा बघितला नाही, आयुष्यातही बघितला नाही. जी गोरगरिबांची खूप मदत करत आहे. आणि धन्यवाद साहेब.
गोरगरिबाचं काम करते आमदार, फार चांगला आहे.